तालुक्यामधल्या हिवा गावामध्ये हिंदर समाजाच्या कोरोनाचा महाशिवरात्रीच्या दिवशी गावातील गावगुल्ल्या असणाऱ्या भागवत उर्फ सोनू सोलू गौर नावाच्या माणसाला महाशिवरात्रीच्या दिवशी लोखंडी रॉड क्रिस्तवामध्ये लोखंडी रॉड लाल गुंद करून हिंदवन समाजाच्या तरुणाला जिवे मारल्याचा प्रत्येक माणूस किला काळीमा फासणारी ही घटना आहे आणि हा जो सोन्या गौड नावाचा जो आरोपी आहे त्याचा भाऊ एका पक्षाचा तालुका प्रमुख आहे आणि त्याची बॅक हिस्ट्री आहे गुन्हेगार आहे त्याच्यावरती अनेक गुन्हे आहेत आणि त्या गावामध्ये धन्न समागम संख्या कमी आहे आणि धन्ष दृष्टिकोनातून तू महादेवाच्या मंदिरामध्ये कसा हा प्रश्न विचारून त्याच्या पूर्ण त्याला नग्न केलं गेलं आणि लग्न करून त्याच्या अंगावरती एवढे चक्के दिलेले आहेत छत्रपती संभाजीनगरमध्ये रुग्णालयामध्ये तो त्याचा सध्या उच्चार घेतोय आणि चिंताजनक परिस्थिती आहे आणि अजून काळीमा फासणारी गोष्ट अशी आहे की त्यांनी तो व्हिडिओ बनवला आणि हा व्हिडिओ महाराष्ट्रामधल्या सोशल मीडियाद्वारे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जातो गेलाय आणि समाजामध्ये प्रचंड अस्वस्थता आहे महाराष्ट्रातल्या अनेक तालुक्यामध्ये निवेदन दिली जातात हा महाराष्ट्र आहे आणि विशेष म्हणजे तो सोन्या दौड नावाचा जो आरोपी आहे त्याचा भाऊ आहे तो भाऊ मनोज जरांगेचा साथीदार आहे त्याचे फोटो आहेत आमच्याकडे त्याचा वावर त्याचा राजकीय सर्व वातावरण त्याचा सावकारीचा धंदा त्याचे आजपर्यंतचे गुन्हे म्हणजे यांची ही मस्ती त्यांनी या धनगर समाजाच्या करुणाच्या बाबतीमध्ये दाखवलेली आहे तो लोखंडी रॉड लालगुंदर रॉड पार्श्व भागामध्ये खूपच प्रयत्न सुद्धा या माणसाने केले महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री महोदयांना गृह विभागाला आमची विनंती आहे येऊ घातलेल्या दोन चार दिवसामध्ये त्या नवनाथ दौंडला सुद्धा दौंडला सुद्धा अटक झाली पाहिजे अन्यथा महाराष्ट्रामध्ये आम्ही जालन्याच्या कलेक्टर ऑफिस एस पी ऑफिसवरती मोर्चा काढू आणि या महाराष्ट्रामध्ये नक्की काय चाललंय हा जाब या गृह विभागाला विचारू इथले पालकमंत्री असतील गृह विभाग असेल आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील त्यांनी त्वरित या प्रश्नामध्ये लक्ष घालावं हा महाराष्ट्र कुणीकडे चाललाय अशी घटना आम्हाला कळते असं तर अशी झालेली नाही या हरमपोरांना असा लोखंडी रॉड लाल करून शक्ती देण्याचा अधिकार दिला कुणी नक्की काय चाललंय हा महाराष्ट्र नव्हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी त्वरित यात लक्ष यासाठी आम्ही एसपीला भेटले ही निजाम कालावधीमध्ये सुद्धा अशी शिक्षा दिली जात अशा शिक्षा आम्ही काही फॉरेन देशामध्ये काही आफ्रिकन कंट्रीजमध्ये अशी सजा दिली जाते असं आम्ही ऐकून आहोत पण अलीकडच्या कालावधीत आम्हाला अशी कुठं शिक्षा दिली शिक्षा दे दे दे। जात कशाची शिक्षा देतात तुम्ही महादेवाच्या मंदिरात आला म्हणून एक धनगर समाजाचा तरुण ही जात वच्चे स्वच्छ भावनेतून त्यामुळं हा असा अध्याय सहन करणार एस पी साहेबांची तुमची चर्चा झाली काय मानलं एस पी साहेबांनी जो आरोपी आहे त्या आरोपीला अटक केलेली आहे पण आमचं एस पी साहेबांना असं म्हणणं होतं की त्याच्या गृतांची जे माणसं उभे होते जे गुन्हेगार आहेत त्यांनाही अटक झाली पाहिजे त्याच्या भावालाही अटक झाली पाहिजे त्याच्या भावाला जोपर्यंत अटक होणार नाही मला एक सांगा सार्वजनिक जीवनात तालुका प्रमुख पदावर उभाटा गटाचा हा तालुका प्रमुख आहे आरामखोर आणि त्याचा भाऊ आहे हा आणि तुम्ही सार्वजनिक जीवनात काम करता राजकारणात काम करता आणि लालबुंद सळई गॉड आणि तोही महादेवाच्या मंदिरामध्ये विस्तवामध्ये घालून तुम्ही चटके देत आणलेला तो माणूस अक्षरशः मरण यातला भोगतोय मरणाशी झुंज देतोय छत्रपती संभाजीनगरमध्ये आम्ही या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारत आहोत की जरा जर संवेदनशीलता शिल्लक असेल तर पहिल्यांदा या नवनाथ दौडला तुम्ही अटक करा आणि नवनाथ दौडला जर या चार दिवसात अटक नाही झाली तर आम्ही खूप मोठं आंदोलन या महाराष्ट्रात आजही महाराष्ट्रातल्या अनेक तालुक्यामध्ये निवेदन दिली जाते देण्याचा प्रयत्न होईल असा आरोपीचा एक व्हिडिओ व्हायरल बघा आम्ही ओबीसी हा धनगर समाजाचा तरुण आहे या धनगर समाजाचा तरुण नसता तर याच आरोपीनं अशी अशा पद्धतीचं माणूस केला काही मास्तर कृत्य केलं असतं का आणि आम्ही या माणसाची बाजू घेतली म्हणून जर आम्हाला कोणी जातीवादी म्हणणार असेल तर निश्चित म्हणू द्या ते काय करतात या महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकरणं घडलेली आहेत या महाराष्ट्राचे लोकप्रतिनिधी पक्षांचे प्रमुख ते काय करतात सुप्रिया सुळे शरद पवार रोहित पवार हे काय करतात स्वजातीच्या भेटी देतात ना खेड तालुक्यातल्या म्हणजे भोर तालुक्यातल्या पुणे जिल्ह्यातल्या सुप्रिया सुळेच्या मतदारसंघातला दादासाहेब गायकवाड हा लोध करून त्याच्या प्रायव्हेट पार्टवरती बावीस वार करून कारण काय तर उच्च मुलीबरोबर लग्न केलं म्हणून तिथं सुप्रिया सुळे जाणार नाहीत शरद पवार जाणार नाहीत मनोज जारांगी जाणार नाहीत सुरेश धस जाणार नाहीत लातूरला ना, माऊली सोट नावाचा धनगर समाजाच्या तरुणाचा हलाल करून मानलं गेलं तिथं हे लोकप्रतिनिधी जात आम्ही जर एका धनगर समाजाच्या तरुणाची ही जी काही परिस्थिती आज महाराष्ट्रात सोशल मीडियाद्वारे फिरते जरा जरी संवेदनशीलता असेल ना तर इथला प्रत्येक लोकप्रतिनिधी या प्रकरणामध्ये लक्ष घालेल आणि या अधिवेशनामध्ये आम्ही मुख्यमंत्री महोदयांची भेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत भेट घेणार आहोत या मीडियाद्वारे त्यांनी जरा जरी संवेदनशीलता असेल तर या प्रकरणामध्ये लक्ष घालावं आणि त्या हरामखोर दौडला पहिल्यांदा अटक करावी हरामखोर यासाठी म्हणतोय कारण त्याची बॅक हिस्ट्री आहे कारण तो तालुका प्रमुख आहे तो मनोज जरांगे बरोबर प्रत्येक ठिकाणी खांद्याला खांदा फिरतो म्हणून त्याच्या भावाला हे धारिष्ट्य त्याच्या सांगण्यावरून हे कृत्य केलेलं आहे त्या गावामध्ये आज दहशत आहे त्या कुटुंबाच्या मनामध्ये सुरक्षितता निर्माण व्हावी म्हणून आज आम्ही त्यांच्या गावामध्ये जात आहोत तेव्हा गृह विभागाने यामध्ये लक्ष घात आजपर्यंत या विषयावर मला वाटतं मला बोलणं योग्य होणार नाही परतच्या पैसे या विषयामध्ये एक छोटा आज म्हणून जरांनी त्यांची प्रकृती त्यांनी चांगला उपचार घ्यावा चांगल्या सलन घ्याव्यात चांगलं आरोग्य चांगला आहार घ्यावा चांगला विचार करावा ओबीसीचा भटक्या विमुक्तांचा दीनदलितांचा ज्यांना आरक्षण दिलं गेलं इथं लोकशाही नावाचा देश आहे इथं संविधान आहे कायदा कान आहे त्याचा थोडासा अभ्यास करावा हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होऊन उपचार घेता घेता एखादं पुस्तक बघावं ऑनलाईन युट्यूबवरती बरेच अनालिसिस असतात ते ऐकावेत आणि चांगलं आरोग्य थांबवावं शुभेच्छा आहे आम्हाला त्यांच्या A Zenburu dentro, só que